नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला थोडी युनिक रेसिपी दाखवणार आहे. तर मी आज तुम्हाला मेथीचे कटलेटची रेसिपी दाखवणार आहे, मेथीच्या भाजीची. चला बघूया. ही मी मेथीची अर्धी जुडी घेतलेली आहे. मी आधी निवडून घेतली होती, नंतर मी स्वच्छ धुवून आणि मग कापून घेतलेली मैत्रिणींनो. एका भांड्यात मी मेथी काढून घेतलेली आहे. कटलेट बनवण्यासाठी मी इथं आठ नऊ मी लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे मोठ्या, हिरव्या मिरच्या घेतल्या आहे पाच ते सहा, कोथिंबीर घेतलेली आहे चिरून आणि कांदा घेतला आहे. मिक्सरमधून आपल्याला लसूण, मिरची आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. बघा मैत्रिणींनो, व्यवस्थित पेस्ट करून घेतलेली मी. या मेथीमध्ये मी कोथिंबीर टाकते. थोडी आपण को बारीक मिक्सरमधून करून घेतली थोडीशी आणि थोडीशी यात टाकते आणि कांदा टाकला आहे मी, हा एक कांदा घेतलेला आहे. मिक्सरमधून वाटण केलं होतं ते पण टाकून घेते मी यात. चार चमचे मी या चमच्याने बेसन पीठ टाकून घेते मैत्रिणींनो. एक चमचा मी तांदळाचं पीठ टाकते कुरकुरीतपणा येण्यासाठी. तांदळाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लॉवरचा पण वापर करू शकतात किंवा रव्याचा पण वापर करू शकतात. याच्याने कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे आपण टाकणार आहोत. थोडंसं हिंग टाकून घेऊया. छोटा चमचा मी जिरं घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडीशी हळद वापरूया, अर्धा चमचा. पाणी न टाकताच आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण मी जी मेथीची भाजी मैत्रिणींनो ती धुवून घेतलेली होती, त्याच्यामुळे त्यात पाणी राहतंच. त्याच्यामुळे आधी हातानेच आपल्याला असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जर पाणी टाकलं तर आपलं पीठ पातळ होऊ शकतं, त्यामुळे आधी मेथीची भाजी व्यवस्थित त्याला पीठ चोळून घ्यायचं आहे आपल्याला. गरज वाटली तरच आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. बघा मैत्रिणींनो, थोडंसंच पाणी असं शिंपडायचं आहे आपल्याला, फक्त शिंपडायचं आहे, शिंपडत जायचं आहे, कारण जास्त पाण्याचा वापर करायचाच नाही आपल्याला, नाही तर आपले कटलेट असे व्यवस्थित बनणार नाही पीठ पातळ झाल्यावर. त्यामुळे आपल्याला थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे. असा घट्टसर गोळा आपल्याला भिजून घ्यायचा आहे व्यवस्थित असा कटलेटसाठी. खूप सुंदर लागतं खाण्यासाठी हे कटलेट. सोड्याचा वगैरे आपण बिलकुल व वापर नाही करणार आहे. हे बघा, आपलं पीठ रेडी झालेलं आहे. आता मी छोटे छोटे कटलेट्स ब कटलेट्स बनवून घेते. बघा या प्रकारे तुम्हाला वाटेल त्या आकारात तुम्ही घेऊ शकता. मी अगदी छोटे छोटेच करणार एकदम नाजूक. सगळे कटलेट तयार झालेले मैत्रिणींनो. आता आपण हे तळून घेऊयात. कटलेट तळण्यासाठी मी मैत्रिणींनो तेल ठेवून घेतलेलं आहे. आपल्याला मीडियम गॅसवरच कटलेट तळायचे. हे बघा, तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे आणि मीडियम गॅसवरच तळायचं आहे. मी त्या टाकून घेते.
कटलेट एका बाजूने झालेले मैत्रिणींनो, तर आपण उलटून घेऊयात. आपण याला सोड्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे, त्यामुळे आपल्याला हे खाताना बिलकुल पाणी असं आपण ओढतो तसं बिलकुल होणार नाही आहे. तुम्ही किती बी खाल्ले तरी तुम्हाला त्रास होणार नाही का, काहीच नाही. दुसऱ्या बाजूने मी व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होऊ देणार आहे मी. मीडियम गॅसवरच होऊ द्यायची आणि म्हणजे छान कुरकुरीत होतात एकदम. दुसऱ्या बाजूने पण झालेले आपले कटलेट्स मी काढून घेते मैत्रिणींनो आता. तर आपले मेथीचे कटलेटची रेसिपी मैत्रिणींनो तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.